नमस्कार, मी आहे डॉक्टर अनीता. बऱ्याचदा गर्भवती महिला मला विचारतात, आयर्नची गोळी घेणं आवश्यक आहे का? अहो, बिलकुल आवश्यक आहे. तुम्हाला ऍनिमिया असो किंवा नसो, रोज एक आयर्नची गोळी घ्यायची म्हणजे घ्यायचीच आहे. आता ज्यांना ऍनिमिया आहे त्यांना दिवसातून दोन वेळा खायची आहे. ते तर जेव्हा चाचणीसाठी जाल तेव्हा डॉक्टर सांगतीलच. कोणते पैसे थोडेच लागतात या गोळ्यांसाठी? हो, फ्री आहेत आणि फायदा पण आहे. तर मग घ्यायला कशाला निष्काळजी? याच्यामुळे ऍनिमिया बरा करायला मदत मिळते. ह्या घेता घेता ऍनिमिया पूर्णपणे देखील बरा होऊ शकतो. आता काही जणी तर विचारतात कधीपर्यंत घ्यायची? जसं काही एक छोटी गोळी घेणं खूप मोठं काम आहे. अरे, गर्भावस्थेत घ्यायची आहे आणि मग मूल सहा महिन्यांचं होईपर्यंत. आणि हो, याचे लहान सहान साईड इफेक्ट होऊ शकतात. बऱ्याच महिलांना होतात. जसं काळ्या रंगाचं शौच, बद्धकोष्ठता, तोंड कडू पडणे किंवा मळमळणे. मग घाबरून गोळ्या घेणं बंद थोडीच करणार आहोत. यामुळे काही नुकसान नाहीये. तुम्ही तर गोळ्या घेत राहा आणि काही अडचण आली तर आपल्या आरोग्य कर्मचारी आणि डॉक्टरांना विचारा. बरं, तुम्ही चहा कॉफी तर पितच असाल, हो ना? मग हे लक्षात ठेवा की आयर्नची गोळी चहा, कॉफी, दूध आणि कॅल्शियमच्या गोळीसोबत नाही घ्यायची, नाहीतर आयर्नच्या गोळीचा प्रभाव नाही होणार. आणि गोळी घेतल्यावर पण अर्ध्या तासापर्यंत चहा, कॉफी, दूध प्यायचं नाही. बऱ्याच जणी म्हणतात की आयर्नची गोळी घेते, आता बरं वाटतंय, शरीरात ताकद आली आहे, आता बंद करू. मी म्हणते नाही, अजिबात बंद नाही करायची. जोपर्यंत सांगितली आहे तोपर्यंत घ्यायची आहे. बऱ्याचदा काही महिलांमध्ये ऍनिमिया खूप गंभीर होतो. फक्त आयर्नच्या गोळ्यांनी काम होत नाही, तेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये आयर्नचे इंजेक्शन दिले जातात. आता बऱ्याचदा औषध काम नाही करत तेव्हा रक्त पण दिलं जातं. पण तुम्हाला या सगळ्याची काळजी नाही करायची, ते आम्हा डॉक्टरांचं काम आहे. तुम्ही तर फक्त डॉक्टर जे सांगतात ते ऐकत जा. आयर्नच्या गोळ्यांबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आपल्या डॉक्टर किंवा आरोग्य कर्मचाऱ्याला विचारा. आपली काळजी घ्या. नमस्कार.
Mamitra, Mamitra.